अनुसूचित जाती आरक्षणाचं उपवर्गीकरण करण्यात यावं यासह अन्य प्रलंबित मागण्यांसाठी सकल मातंग समाजातर्फे मुंबई येथील आझाद मैदान येथे वीस मे रोजी जनआक्रोश महाआंदोलन करण्यात आलं. या आंदोलनात महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून मातंग समाजातील विविध संघटनांचे नेते, पदाधिकारी आणि कार्यकर्ते तसेच मातंग समाज बांधव आणि भगिनी मोठ्या संख्येने उपस्थित होत्या. अनुसूचित जातीचं अबकड उपवर्गीकरण जूनपूर्वी झालं पाहिजे अशी जोरदार मागणी मातंग समाजातील अभ्यासू आणि मान्यवर नेत्यांनी यावेळी व्यक्त केली. या आंदोलनास भाजपचे महाराष्ट्र प्रदेशाध्यक्ष आणि महाराष्ट्राचे महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी भेट दिली. यावेळी बोलताना बावनकुळे यांनी अनुसूचित जाती आरक्षण उपवर्गीकरणासह अन्य सात मुद्द्याबाबत पंधरा दिवसात मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडे मातंग समाजातील प्रमुख नेत्यांची बैठक लावण्याचं सकारात्मक आश्वासन दिलं.
दिवसाच्या आतमध्ये सात मुद्द्याकरता एक बैठक माननीय देवेंद्रजीकडे स्वतः मी आणि आपले व्यासपीठावरचे सर्व नेते त्या बैठकीला हजर राहतील आणि सातही मुद्द्यांची बैठक सातही मुद्द्यांची बैठक माननीय देवेंद्रजीकडे मी या ठिकाणी लावण्याचा शब्द आपल्याला देतो आहे. पंधरा दिवसाच्या आतमध्ये पंधरा दिवसाच्या आतमध्ये या सात मुद्द्याची बैठक मी माननीय देवेंद्रजीकडे लावण्याचा या ठिकाणी निर्णय क- माननीय देवेंद्रजीकडे लावण्याचा आपल्याला शब्द देतो आहे.